Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिकेची आज सकाळी वर जाहिरात आली, त्यावर मी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. आणि दुपारी त्याच जाहिरातीचा कोर्सची तयारी करत असताना एका विद्यार्थ्याचा फोन आला की सर, नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात खोटी आहे. आता खोटी आहे म्हटल्यानंतर आणि मला प्रश्न, मी त्याला म्हटलं की मी पाहतो पण मला वाटत नाही ती खोटी आहे म्हणून, तरी मी चेक करतो असं त्याला म्हटलं. आणि मग माझं हातातलं काम संपलं की अर्ध्या पाऊण तासाने मी चेक केलं तर व्हॉट्सअपला मला दोन तीन जणांनी अजून मेसेज पाठवले होते. पेपरमध्ये एक बातमी आलेली आहे पा की नवी मुंबई महानगरपालिकेची ती जाहिरात खोटी आहे, अशा संदर्भातली बातमी. मग मी त्याची सविस्तर माहिती घेत घेत गेलो तर मला जे समजलेलं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की या व्हिडिओमध्ये म्हणजे जी काही जाहिरात आलेली आहे ती नवी मुंबईची जाहिरात खरी आहे का खोटी आहे पुराव्यासह मी तुम्हाला समजून देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. सामान्य ज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G K ebook T C S I B P S pattern विकत घ्या. तसंच या नवी मुंबईच्या जाहिरातीसाठी जे एम पी डब्ल्यू पद आहे त्यासाठी, स्टाफ नर्ससाठी कोर्स लवकरच आपल्या Vitthal Joshi ॲपमध्ये उपलब्ध होतील. येत्या चार ते पाच दिवसामध्ये किंवा आठ दिवसात उपलब्ध होऊन जातील. सर्वात आधी पहा, ही जी बातमी आहे ना, ही बातमी समाज माध्यमावर फिरत आहे की नवी मुंबई महापालिकेतील भरतीची खोटी जाहिरात. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही खोटी जाहिरात नाही, ही खरी जाहिरात आहे. ही जी काही जाहिरात आलेली आहे ती खरी आहे. मग ही जी आहे ना, ही जुनी बातमी आहे, ही आत्ताची नाही, ही बातमी आजची नाही, मी परत परत सांगत आहे, ही बातमी जुनी आहे आणि जुनीच बातमी कोणीतरी शोधून काढली आणि समाज माध्यमावर व्हायरल केली, जेणेकरून ज्या मुलांना खरोखर फॉर्म भरायचे आहेत, आतुरतेनं वाट पाहत होते, त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण व्हावा यासाठी काही जणांना अशा वृत्तीचे असतात. ही जुनी बातमी आहे, त्याच्यात काय सांगितलं ते पाहू आणि ही जाहिरात आलेली खरी आहे त्याचे पुरावेसुद्धा मी तुम्हाला आता देणार आहे. तर या ठिकाणी पहा, नवी मुंबई महापालिकेमध्ये अधिकारी कर्मचारी यांची भरती सुरू असून तशा प्रकारच्या खोट्या जाहिराती सूचना प्रसारित करण्यात येत असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. त्याचप्रमाणे काही जणांना महापालिकेचे खोटे लेटरहेड वापरून त्यावर महापालिकेचे बोधचिन्ह व खोटा शिक्का वापरून नियुक्ती करण्यात येत असल्याचे पत्र देखील प्राप्त झाल्याचे निदर्शनास येत आहे. याबाबत संबंधित उमेदवारांकडून पोलीस विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आलेली असून नवी मुंबई महापालिकेकडूनही पोलीस विभागाकडे रीतसर तक्रार करण्यात आलेली आहे. नवी मुंबई महापा महापालिकेमध्ये सध्या कोणत्याही पदासाठीची भरती प्रक्रिया सुरू नाही, त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारच्या दिशाभूल करणाऱ्या माहितीला अथवा जाहिरातींना बळी पडू नये असं म्हटलेलं आहे. आणि पुढे जी काही खरी माहिती आहे ती या वेबसाईटवर त्यांनी दिलेली आहे. आता या वेबसाईटवर जाऊयात म्हणजे तुम्हाला खरं दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा. ही जी आपली आलेली जाहिरात आहे ती खरी आहे, ही बातमी खोटी आहे. याच्या आधी काय कधीतरी अशा खोट्या बातम्या देऊन लोकांनी पैसे उकळले, ते ही आधीची जुनी बातमी आहे. आता आपण ना ही जी ऑथेंटिक वेबसाईट आहे N M M C dot G O dot in या वेबसाईटवर जाऊयात आणि दूध का दूध और पाणी का पाणी करूयात. तर या ठिकाणी पहा, ही जी वेबसाईट आहे N M M C dot G O dot in या अधिकृत वेबसाईटवर आपण आलेलो आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या. तर त्याच्यामध्ये इथं स्पष्ट आजच त्यांनी टॅब ॲड केलेला आहे, सरळ सेवा भरती पदभरती दोन हजार पंचवीस जाहिरात गट क व गट ड मधील एकूण सहाशे वीस पदभरती अर्ज करण्याचा कालावधी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासून, मी व्हिडिओ आता सत्तावीस मार्चला बनवत आहे, उद्यापासून ते अकरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करता येणार आहेत. आणि तुम्हाला ही संपूर्ण जाहिरात डाउनलोड करायची असेल तर इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि अजूनही कोणाला विश्वास नसेल तर या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा आपलं Vitthal Joshi टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी पूर्ण जाहिरात ऑलरेडी अपलोड करून ठेवलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही पहा Vitthal Joshi या टेलिग्राम चॅनलवर. आणि ये ही आता अधिकृत वेबसाईटवर सुद्धा तुम्ही जाऊन पहा. तर ही जी जाहिरात आलेली आहे ती खरीच आहे. मग तुम्ही म्हणाल मग तुम्ही म्हणाल ती बातमी काय, तर ती बातमी मी परत परत सांगत आहे, ती जुनी बातमी आहे, आजची बातमी नाही किंवा आत्ताची बातमी नाही आहे. आत्ताची आलेली जाहिरात खरीच आहे. अधिकृत त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी जाहिरात दिलेली आहे आणि उद्यापासून अर्ज करायला सुद्धा सुरुवात होणार आहे. त्यामुळं ही जाहिरात खरी आहे, मी परत परत तुम्हाला सांगत आहे. आणि ती बातमी खूप जुनी आहे, आत्ताची बातमी नाही. तर या व्हिडिओमध्ये मला एवढीच माहिती द्यायची होती. आता डिटेल्समध्ये जाहिरातसुद्धा आलेली आहे मित्रांनो. उद्याच्याला प्रत्येक पदाची जी पात्रता आहे ना, त्या पात्रतेनुसार उद्या सकाळी सहा वाजता किंवा माझ्या वेळेनुसार व्हिडिओ येऊन जाईल. तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला प्रत्येक पदाची पात्रता त्याच्यामध्ये कळून जाईल आणि आपण रोजच्या रोज याची व्हिडिओसुद्धा बनवणार आहोत. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.